नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहूया पेन्शनधारकांसाठी मोठा दिलासा, सरकारने जारी केलं स्पष्टीकरण, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाचं स्पष्टीकरण जारी केलं आहे. पेन्शन आणि पेन्शनधारक कल्याण विभागाने स्पष्ट सांगितलं आहे की मुलींचं नाव कौटुंबिक पेन्शनच्या यादीतून कोणत्याही परिस्थितीत वगळलं जाणार नाही. डी ओ पी पी डब्ल्यूच्या निर्देशात नेमकं काय म्हटलं आहे? डी ओ पी पी डब्ल्यूच्या कार्यालयीन ज्ञापनानुसार प्रत्येक सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारकाने आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांची माहिती देणं बंधनकारक आहे, मग ते कौटुंबिक पेन्शनसाठी पात्र असोत किंवा नसोत. विभागाने स्पष्ट केले आहे की ज्या क्षणी एखाद्या सरकारी कर्मचाऱ्याने निर्धारित प्रोफार्मामध्ये आपल्या मुलीचं नाव कुटुंब सदस्य म्हणून नमूद केलं, त्या क्षणापासून ती कुटुंब सदस्य म्हणून ग्राह्य धरली जाईल. त्यामुळे मुलीचं नाव कुटुंब सदस्याच्या यादीतून काढलं जाणार नाही. हा नियम कोणत्या तरतुदीखाली येतो? हा नियम केंद्रीय नागरी सेवा नियम दोन हजार एकवीसमधील नियम पन्नास अंतर्गत येतो. या नियमानुसार सरकारी सेवेत दाखल होताच प्रत्येक कर्मचाऱ्याने आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांची माहिती देणं आवश्यक आहे. यात पती, पत्नी, मुले, पालक तसेच अपंग भाऊ बहिणींचाही समावेश होतो, मग ते कौटुंबिक पेन्शनसाठी पात्र असोत किंवा नसोत.